शेतात केलेल्या पिकाचं रक्षण करण्यासाठी शेतकरी वेगवेगळ्या प्रकारच्या आयडिया लढवत असतो. आधुनिक पद्धतीनं शेती केली जात असली तरी पशुपक्षी यापासून पिकाचं रक्षण व्हावं यासाठी शेतकरी बुजगावण्याचा उपयोग अद्यापही करीत आहेत. पूर्वीच्या काळी सर्रास पिकाचं नुकसान होऊ नये म्हणून बुजगावणं पिकामध्ये उभं केलं जात होतं. सध्या हे बुजगावणं लोप पावलेलं पाहायला मिळतंय, परंतु काही भागामध्ये हेच बुजगावणं पिकाचं नुकसान टाळण्यासाठी उभे केले जात आहे. आळे परिसरातील एका शेतकऱ्याने आपल्या पिकाचं पशुपक्ष्यापासून नुकसान होऊ नये म्हणून पिकामध्ये बुजगावणं उभं केलं आहे. Bureau report, Vighnahar Times.